करणने अर्थपूर्ण नजरेने विचारलं, तुला खरोखरच माझी गरज नाही डमी म्हणून? करणच्या या शब्दांनी मायरा शांत झाली. करणने संधीचा फायदा घेत तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, चल आता निघूया. करणच्या शब्दांमध्ये तथ्य होतं. आईने ठेवलेली मालमत्तेची वारसा मिळवण्यासाठी तिच्या लग्नाचं प्रमाणपत्र आवश्यक होतं. त्यामुळे तिच्या नवऱ्याचा म्हणजे करणचा तिच्या सोबत असणं तिच्याच फायद्याचं होतं. सगळ्यांच्या नजरांमध्ये करण आणि मायरा कॅन्टीनमधून बाहेर पडले. दोघं रुग्णालयाबाहेर आले आणि करणच्या गाडीतून निघून गेले. मागे फक्त घाबरलेला समीर आणि रुग्णालयाचा संचालक राहिले. अ असिस्टंट मिस्टर सिंघानिया गेले? सेक्रेटरी ल्युसी घाबरत म्हणाली. हो, मला दिसतंय, मी आंधळा नाही असं समीर मनात म्हणाला. पण चेहऱ्यावर हास्य ठेवून तो म्हणाला, तुम्ही आधी सांगितलेली सगळी मागणी मी लिहून ठेवली आहे. मी परत गेल्यावर अध्यक्ष करण यांच्यासाठी एक प्रस्ताव तयार करीन. आपल्या हॉस्पिटलचा विकास आणि अपग्रेड करणं हे आमच्या कंपनीचं या तिमाहीचं प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यामुळे तुमच्याकडून कामाच्या दरम्यान येणाऱ्या अडचणी आणि व्यवस्थापनासंबंधीच्या मुद्द्यांवर अधिक सखोल माहिती मिळावी अशी अपेक्षा आहे. यावेळी सर्वोत्तम परिणाम मिळवायचा आहे. समीरच्या या संवादाने उपस्थित हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांचं लक्ष करणकडून हटवलं. दरम्यान पांढऱ्या कोटातील डॉक्टर केव्हाच हॉस्पिटलमधून निघून गेला होता. त्या क्षणी मायरा सिंग अलायन्स लॉ फर्मच्या रिसेप्शन डेस्कसमोर उभी होती. तिच्या चेहऱ्यावर थोडीशी अस्वस्थता होती. आईने तिच्यासाठी काय ठेवले आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता होती, पण मनात थोडंसं टेन्शन आणि हुरहुरही होती. करणने हळुवारपणे तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर दिला. मायराने त्याच्याकडे पाहिलं आणि कृतज्ञतेने हसली. मायराचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी करण म्हणाला, मायरा, आज सकाळी मी जे काही बोललो ते त्याचं उत्तर तू दिलं नाहीस. मायरा गोंधळून विचारते, कशाबद्दल बोलतोयस तू? करण हसत तिच्या गालावरची विस्कटलेली बट कानामागे सरकवत म्हणाला, तू मुद्दाम विसरलीस वाटतं. मी म्हटलं होतं ना मला तुझ्यासोबत राहायचं आहे. करणचा हा सरळ सरळ प्रेम प्रस्ताव ऐकून मायराचे गाल लाल झाले. सकाळी त्याच्या त्या शब्दांनी ती एवढी घाबरली होती की तिने स्वतःला कामात गुंतवलं होतं. कदाचित ती ते विसरेल अशी तिला आशा होती, पण आता तोच विषय परत उघडला होता. करणने तिच्या लालसर झालेल्या कानाकडे पाहिलं आणि सौम्य पण गंभीर स्वरात म्हणाला, मायरा, निदान तू मला द्वेष तरी करत नाहीस ना? मग आपण प्रेमात पडण्याचा एकदा प्रयत्न करून पाहूया का? मला रिलेशनशिपचा काही अनुभव नाही आणि तुला सुद्धा नाही. आपण एकत्र अनुभव घेऊया ना. आणि आपण आधीच लग्न केलेलं आहे. मायराने डोळेवर करून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तसं नाहीये, माझा बॉयफ्रेंड होता. करण एक क्षण गडबडला, पण नंतर त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं हास्य आलं. पण तू खरं प्रेम अनुभवलं नाहीस गोंधळे, असं म्हणून त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तेव्हाच एक सौम्य आवाज ऐकू आला, मायरा. मायराने पटकन वळून उत्तर दिलं, हो मीच. ती वकिलासोबत ऑफिसमध्ये गेली. काही वेळातच ती परत आली, जिथे करण विश्रांती क्षेत्रात बसलेला होता. करणने तिच्याकडे पाहून हसत विचारलं. मायराने नजर खाली झुकवली. गालावर गुलाबी रंग दाटला आणि किंचित विनवणीच्या सुरात म्हणाली, कृपया माझ्यासोबत आत चलशील का? करण उभा राहिला आणि पुन्हा एकदा तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, काय समजतंय का? मी का म्हणालो होतो की मी येतोय तुझ्यासोबत? मायराने फक्त ओठ चावले आणि मान हलवली. आता ते दोघं वकिलाच्या कार्यालयात गेले. करण ऑफिसमध्ये प्रवेश करताच त्याच्या नजरेस लग्नाचे प्रमाणपत्र टेबलावर पडलेले दिसले. अनिल नावाचे वकील, वयाने चाळीशीच्या आसपासचे. त्यांच्या चेहऱ्यावर एक मृदू हास्य होते. त्यांनी करणकडे पाहिले आणि मग मायरा सिंगला विचारले, मिसेस मायरा, हे तुमचे पती आहेत का? मायराने मान हलवून उत्तर दिले, होय. यानंतर वकील अनिल स्मित करत म्हणाले, ठीक आहे मिस मायरा, तुमच्या आई सुरेखा यांनी मला एका बँकेच्या लॉकरची किल्ली दिली होती. त्यांनी स्पष्ट सूचना दिल्या होत्या की ही किल्ली मी तुम्हाला फक्त तेव्हाच देईन जेव्हा तुम्ही सव्वीस वर्षांचे होऊन तुमच्या पतीसोबत इथे याल आणि मला खात्री द्याल की तुम्ही आनंदी आहात. मी तुमचं ओळखपत्र, तुमचं लग्न प्रमाणपत्र आणि तुमचे पती पडताळून पाहिले आहेत. आता मी श्री करण यांना विचारू इच्छितो, तुम्ही आनंदी आहात का? मायरा थोडी गोंधळली. हा प्रश्न मला विचारायचा नसतो का? तिने आश्चर्याने विचारले. पण वकील अनिल यांच्या चेहऱ्यावरचा हास्य टिकवत करणकडे पाहू लागले. करणने मायराचं मस्तक हलकेच थोपटत तिला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, वकील अनिलजी, मायराशी लग्न होणं माझ्यासाठी सन्मान आणि आशीर्वाद आहे. मी खूप आनंदी आहे आणि आयुष्यभर तिच्याबरोबर राहण्याची व तिला सुरक्षित ठेवण्याची शपथ घेतो. मी तिला या जगातली सगळ्यात आनंदी स्त्री बनवेन. वकील खुश होत म्हणाले, छान, खूप छान. सुरेखा आजीने या गोष्टी ऐकल्या असत्या तर त्या खूप आनंदी झाल्या असत्या. चांगलं केलं मुला. यानंतर वकील यांनी त्यांच्या हातातला दस्तऐवज मायराला दिला आणि म्हणाले, जा, पहा तुझ्या आईने तुला काय दिलं आहे. आणि करणकडे अर्थपूर्ण नजरेने पाहून पुढे म्हणाले, आमचं लॉ फर्म आता तुमचा आयुष्यभरासाठी कायदेशीर सल्लागार असेल. हे ऐकताच करणने मायराच्या खांद्याभोवती हात टाकला आणि आत्मविश्वासाने म्हणाला, काळजी करू नकोस, आम्ही कधीच घटस्फोट घेणार नाही. करणच्या या निर्धाराने मायरा थक्क झाली. चला बँकेत जाऊया, करणने हलक्या आवाजात म्हणत तिच्याकडे झुकून पाहिलं. मायराचं लक्ष अजूनही तिच्या हातात असलेल्या फाईलकडे होतं.
तिला कळलंच नाही की ती कधी करणच्या हातात हात घालून लॉ फर्मच्या बाहेर पडली. गाडीत बसताच तिने फाईल उघडली आणि त्यात एक वेगळी, खास किल्ली सापडली. ती अजूनही त्याच विचारांत होती तेव्हा करण तिचा सीट बेल्ट लावण्यासाठी पुढे झुकला. मायराने थोडं लाजून त्याच्याकडे पाहिलं आणि ती काही बोलू शकली नाही. हे पाहताच करणने तिचे केस हलकेच विस्कटले आणि म्हणाला, तुझ्या मनात असलेल्या प्रश्नांचं उत्तर तुला लवकरच मिळेल. मायराने त्याच्याकडे न पाहता हलकेच त्याचा हात बाजूला करत म्हटलं, तुझ्या या कृतीमुळे मला एका पिल्लासारखं वाटतंय. हे ऐकून करण खळखळून हसला. मायरा करणकडे एकटक पाहत गंभीरपणे विचारू लागली, तुला खरंच माझ्यासोबत राहायचंय का? करणने शांतपणे मान डोलावली. हो. मायराने आपले डोळे खाली झुकवले. तिच्या लांबसडक भुवया डोळ्यांखाली सावली करत होत्या. पण मला एक प्रेमळ जोडीदार कसं व्हायचं हेच माहिती नाही. ती कायमच स्वतःच्या कामांमध्ये गढलेली असायची. सतत काही ना काही करत राहायची, जणू गरगरणारा भिंग. शौर्य लुथरा जो तिचं सगळं आयुष्य होता. तो तिच्या व्यस्ततेच्या काळात स्वतःच्या मजेत असायचा. ती त्याच्याकडे लक्ष देत नसे की तिच्याशिवाय तो काय करतो. जेव्हा तिच्याकडे वेळ असायचा तेव्हा ते दोघं जेवायला किंवा सिनेमा पाहायला जायचे. एवढंच होतं त्यांचं नातं. शौर्य हा तिच्या आईने तिच्यासाठी निवडलेला मुलगा होता आणि तिच्या मावशी हिने त्याची खात्री दिली होती. बहुधा या सगळ्या गोष्टीमुळेच ती इतक्या मोठ्या फसवणुकीची अपेक्षा कधीच करत नव्हती. जसे जुन्या पिढ्यांमध्ये ऐकायला मिळते. तिला वाटलं की ती चुकीची आहे. ती प्रेम व्यक्त करू शकत नव्हती किंवा कदाचित तिला प्रेम दाखवावं कसं हेच माहिती नव्हतं आणि म्हणूनच हे सगळं गोंधळ उडाला होता. करण हसला आणि शांतपणे म्हणाला, मलाही फारसं काही माहिती नाहीये. आपण एकमेकांना वेळ देऊया आणि हळूहळू एकमेकांच्या प्रेमात पडण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला जसं सोयीस्कर वाटतं तसं एकमेकांशी वागत जाऊया. एकमेकांच्या प्रेमात पडायचं? मायराने डोळे किंचित विस्फारले. तिला एक जाणीव झाली. कदाचित हाच ते कारण होतं की ती आणि शौर्य वेगळे झाले. ती ठामपणे म्हणाली, ठीक आहे करण, मी प्रयत्न करायला तयार आहे. पण एक दिवस जर तुला वाटलं की आपण एकमेकांशी जुळत नाही तर तू मला प्रामाणिकपणे सांगायचं वचन दे. करणने तिच्याकडे प्रामाणिक नजरेने पाहतच मध्येच बोलत म्हणाला, काळजी करू नकोस. मी तुला कधी धोका देणार नाही किंवा फसवणार नाही. मी तुला माझ्या आवडत्या सुगंधा आजींच्या नावाने वचन देतो. करणचा तो गंभीर चेहरा पाहून मायरा थोडी चकित झाली. तिला भानावर आल्यावर ती म्हणाली, ठीक आहे करण, चल मग तुझ्या भाषेत डेट करूया. मी तुझ्यासोबत राहायला तयार आहे. करणने कारची किल्ली इग्निशनमध्ये टाकली आणि हसत तिचे केस हलकेच विस्कटले. तर मग वचन पक्कं. आता तिचं धडधडणारं हृदय हळूहळू शांत होत गेलं. बँकेत पोहोचल्यानंतर एक कर्मचारी त्यांना लॉकरकडे घेऊन गेला आणि नंतर प्रायव्हसीसाठी तिथून निघून गेला. मायराने दिलेल्या क्रमांकानुसार लॉकर शोधला, पण ती थक्क झाली.
तिला वाटलं होतं की लॉकर छोटं असेल, पण समोर उभा असलेलं लॉकर तर तिच्याहून उंच होतं. ती गोंधळून गेली आणि असहाय्य नजरेने करणकडे पाहू लागली. करणने अलगद तिच्या हातातून किल्ली घेतली आणि लॉकर उघडलं. लॉकरमध्ये चार मोठे कपुराचे लाकडाचे साठवलेले बॉक्स होते. करणने एक बॉक्स बाहेर काढून जमिनीवर ठेवला. मायराने त्यावरील तांब्याच्या अडसराला हात लावत शांतपणे सांगितलं, हा हुंडा माझ्या आईला माझ्या आजीने दिला होता. माझ्या आईच्या गावात जेव्हा एखाद्या मुलीचा जन्म होतो तेव्हा घरात कापुराचं झाड लावतात. मुलीच्या लग्नावेळी तिच्या आईवडिलांना त्या झाडांपासून एक कापराचा बॉक्स बनवायचा आणि तिच्यासाठी हुंडा त्यात ठेवायचा. करण थोडासा आश्चर्यचकित झाला. हुंडा? ही तर फार जुनी प्रथा आहे. अजूनही लोक असं करतात का? मायराचे डोळे मृदू झाले. तू बरोबर म्हणतोस, ही खूप जुनी परंपरा आहे. माझ्या आईचा जन्म जरी शहरात झाला असला तरी माझ्या आजी आजोबांनी गावातल्या नातेवाईकांना सांगून त्यांच्या जुन्या घराच्या अंगणात कापुराचं झाड लावायला सांगितलं होतं. थोड्या वेळाने करण म्हणाला, उघडून बघ ना काय आहे यात. मायराने तांब्याचा अडसर उघडला आणि सावधपणे झाकण उचललं. कपूर लाकडाचा सुवास हवेत दरवळू लागला आणि त्यात एक साडी ठेवलेली होती. ती लग्नाची साडी होती. करणने हळूच सुचवलं, उचल ना आणि नीट पहा. ती हळूच मान हलवत तयार झाली. करणच्या मदतीने तिने ती साडी अलगद बाहेर काढली. करणची उंची one point eight eight metre असल्यामुळे ती साडी पूर्णपणे तिला दाखवता आली. मायराच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. तिने साडीवर हात फिरवत हलक्या आवाजात म्हणाली, हे माझ्या आईने ठेवलेली आहे. मला खात्री आहे, कारण मी तिचं भरतकाम शिवण्याची शैली ओळखते. पण तिने हे कधी बनवलं मला माहीतच नाही. करणने खाली पाहिलं तर त्याच्या लक्षात आलं की त्या साडीवर खूप सुंदर भरतकाम होतं. कशावरून ते फुलं आहेत हे त्याला ओळखता आलं नाही, पण प्रत्येक मोत्याच्या मधोमध छोट्या मोठ्या मोत्यांनी भरतकाम केलं होतं. करणने साडी हलवली तेव्हा ते मोती चमकले आणि एकदम झगमगाट करत असल्यासारखी दिसू लागली. त्याच्या तोंडून नकळत निघालं, काय अफलातून कल्पकता. तो मायराकडे पाहू लागला आणि तिच्या डोळ्यातलं सौंदर्य त्या साडीमध्ये पाहून त्याच्या चेहऱ्यावर हळूहळू एक सुंदर हास्य उमटलं. तेवढ्यात मायराने ती साडी आपल्या छातीशी घट्ट धरली आणि हळूच कुजबुजली, आई. दुसऱ्या बॉक्समध्ये एक सुंदर लाल रंगाचा ड्रेस होता. त्यावरचं भरतकाम खूपच सुंदर आणि कौशल्यपूर्ण होतं. तो ड्रेस म्हणजे एक कलाकृतीच वाटत होती. करणने मायराकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. मायरा हलक्या बोटाने भरतकामावरून हात फिरवत म्हणाली, हे पारंपरिक लग्नाचा ड्रेस आहे. माझ्या आईला भरतकामात फार कौशल्य होतं. मला माहिती नाही तिने केव्हा याची तयारी सुरू केली असेल. आईबद्दल बोलताना तिचा आवाज थोडा भरून आला. हे पाहून करणने तिच्या खांद्यावर हलकेच थोपटलं. तुझ्या आईने तुला खूप प्रेम केलं होतं. तिला खरंच वाटत होतं की तू खूप सुखी व्हावीस. मायराने हलकंसं मान डोलावली. आई, मी नक्कीच सुखी होईन. करणच्या समोरच मायराच्या डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले, जणू मोत्यांची माळ तुटली होती. करणने टेबलवरून एक टिश्यू उचलून तिला दिला आणि प्रेमळ आवाजात म्हणाला, अश्रू हे लग्नाच्या ड्रेसवर नकोत बरं का?
ती हळूच मान डोलावून डब्बा बंद करू लागली. तिसऱ्या बॉक्समध्ये अनेक भरतकाम केलेल्या वस्तू होत्या. करणला भरतकामाचं काही विशेष कळत नव्हतं, तरी त्यालाही समजलं की या वस्तू खूपच उच्च दर्जाच्या आणि मौल्यवान होत्या. मायराने बारकाईने पाहिलं तेव्हा एका कोपऱ्यात तिला एक छोटीशी पर्स दिसली. ते आकाशी रंगाच्या सिल्कपासून बनवलेली होती आणि त्यावर पिवळ्या दोऱ्याने भरतकाम केलेलं होतं. त्या निळ्या कापडावर तो पिवळा रंग अगदी उठून दिसत होता. तिने ते हळूच उचललं आणि त्यावरून हात फिरवत ती करणला दाखवत म्हणाली, ही मी बनवलेली पहिली पर्स आहे. आई म्हणायची की एखाद्या मुलीने तिच्या प्रियकराला दिलेलं पहिलं गिफ्ट स्वतः शिवलेली पर्स असावी. मी तेव्हा फक्त आठ वर्षांची होते आणि तिने मला हे शिवायला लावलं. मला वाटलंच नाही की तिने ही इतकी वर्ष जपून ठेवली असेल. करणने मायराच्या हातातून पर्स घेतली. त्या बॉक्समधल्या अन्य कलाकृतींशी तुलना केली तर ही पर्स अगदी साधी होती. एका बाजूला ऑर्किडचं फूल आणि दुसऱ्या बाजूला एक छोटं पाखरू भरलेलं होतं. शिवण अगदी साधी होती, पण तरीही ती खूपच गोड आणि हृदयस्पर्शी वाटत होती. करणने ती हातात घेतली आणि थोडं मिश्किलपणे म्हणाला, म्हणजे हे तुझ्या प्रियकरासाठी होतं, तर मग आता मला ते स्वीकारावंच लागेल. मायरा थोडीशी लाजली आणि पर्स परत घेण्याचा प्रयत्न केला, पण करणने ती उंचवर ठेवली. हे खूपच विचित्र आहे, तिने त्याचा शर्ट पकडत म्हटलं. मला काहीच वाईट वाटत नाही, मला ही फार आवडली आहे, करण हसत म्हणाला आणि पर्स तिच्यापासून दूर ठेवली. त्याच्या या शब्दांनी मायरा पुन्हा गालात लाजली. करणने तिच्या पाठीवर हलकसं थोपटलं. चला, अजून काय आहे बघ. मायरा वळून पुढे गेली आणि करणने पर्स खिशात टाकली. आजचा दिवस खरंच भाग्यवान वाटत होता. त्याचवेळी मायराच्या तोंडून एक हळवा श्वास निघाला. या बॉक्समधलं सगळं भरतकाम माझ्या आईचं आहे. तिचं स्टुडिओ त्या काळात फारसं चांगलं चालत नव्हतं आणि ती खूप कष्ट घेत होती, तरी तिने त्या वस्तू विकल्या नाहीत. का तसं केलं मला माहिती नाही, पण तिला काही कारण नक्कीच असावं. मी या वस्तू जपून ठेवणार. यानंतर करणने चौथा बॉक्स उघडायला तिला मदत केली. दोघेही एकदम गोंधळून गेले. बॉक्समध्ये पांढऱ्या रेशमी कापडाने अस्तर दिलं होतं, पण त्यात काहीच नव्हतं. शेवटी त्यांनी तो रिकामा बॉक्स उरलेल्या तिघांबरोबर बाजूला ठेवला. करणने पुन्हा एक प्रश्नार्थक नजरेने मायराकडे पाहिलं. मायराने हलकसं नकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, मलाही काही समजत नाही. कदाचित आईला या बॉक्समध्ये काही ठेवायचं होतं, पण तिला वेळ मिळाला नसेल. करण हसत हसत मान हलवू लागला. मायरा सिंगने सांगितलं होतं की तिच्या आईचं अचानक निधन झालं होतं. ती जरी गंभीर आजारी असली तरीही तिचं अचानक जाणं आजारपणामुळे नव्हतं हे करणला आठवलं. म्हणूनच तिने दिलेली शक्यता त्याला योग्य वाटली. मायराच्या चेहऱ्यावर आलेली उदासवाणी पाहून करणने तिच्या खांद्यावर हलकासा हात ठेवला.
उदास होऊ नकोस. आपण या रिकाम्या पेटीत काहीतरी खास गोष्टी भविष्यात भरूया. तिच्या चेहऱ्यावर उठलेलं आश्चर्य त्याला पाहिलं गेलं तेव्हा त्याने हसत तिचे केस विस्कटले. आपल्या मुलीच्या हुंड्यासाठी आपणही अशाच पेट्या तयार करू. त्या आपण जतन करू आणि पिढ्यानपिढ्या पुढे देत राहू. हे ऐकताच मायराचा चेहरा गुलाबी झाला आणि ती संकोचून त्याचा हात बाजूला करू लागली. संपलं की. मायराने ठरवलं की त्या सर्व पेट्या ती सेफमध्ये ठेवेल, कारण तिला सध्या त्या गोष्टींची गरज नव्हती. करणने तिला पुन्हा मदत केली आणि दोघं मिळून त्या पेट्यांमध्ये वस्तू पुन्हा भरू लागले. भरताना तिसऱ्या पेटीतून मायराच्या हातात एक पांढऱ्या रंगाचा रेशमी रुमाल लागला. त्या रुमालाच्या एका कोपऱ्यात अतिशय नाजूक अशी साखरेची झाडं आणि बगडे भरलेले होते. करण तिच्याजवळ झुकून पाहायला लागला. हे खरंच खूप सुंदर आहे, त्याने उत्साहाने म्हटलं. मायराने त्याच्याकडे पाहून रुमालाची दुसरी बाजू दाखवली. ती पाहताच करण एकदम थक्क झाला, कारण रुमालाच्या दुसऱ्या बाजूला वेगळ्या पद्धतीने साखरेची झाडं आणि बगड्यांची भरतकाम होते. हा हा डबल साईड भरतकाम आहे का? तो आश्चर्यचकित होऊन विचारू लागला. मायराने अभिमानाने मान हलवली. काय, माझी आई कमाल होती ना? हो, ही तर एक कलाकृती आहे, करण कौतुकाने म्हटलं. थोडा वेळ त्या रुमालाकडे पाहिल्यानंतर मायराने तो तिच्या बॅगेत ठेवला. हे पाहून करणने डोकं हलवत विचारलं, तू तो वापरणार आहेस? तुला खरंच काही वाटत नाही का इतकी सुंदर कलाकृती वापरताना? ती हसून म्हणाली, तुला काय वाटतं? हा रुमाल आपण आजी सुगंधा आजींना दिला तर त्यांना आनंद होईल आणि मग त्या इलाजात सुद्धा ऐकतील. करण तिचं बोलणं ऐकून थोडा गोंधळला. त्याला कधीच वाटलं नव्हतं की मायरा त्याच्या आजीबद्दल इतका विचार करेल. इतक्या क्षणीसुद्धा ती सुगंधा आजींसाठी काहीतरी विचार करत होती. भानावर येत त्याने तिच्याकडे पाहून निश्चयाने मान हलवली. आजींना तो खूप खूप आवडेल. मग मायराने त्याला घाईने आवरण्यास सांगितलं, जेणेकरून ते लवकर घरी जाऊन आजींना भेटू शकतील. करणने शेवटची पेटी सेल्फमध्ये ठेवली आणि थोडा हसून म्हणाला, तू आजीला इतकी महागडी भेट दिलीस तर त्या तुला त्यांची नातसून म्हणतील आणि मला मात्र दत्तक घेतल्यासारखं वागवतील. करणने तिची गंमत उडवताच मायरा हसली. घरी परतताना गाडी चालवत असताना करणने विचारले, तुझे पुढचे काही प्लॅन्स आहेत? मायरा खिडकीतून बाहेर जात असलेल्या दृश्याकडे पाहत खुर्चीत मागे रेलली आणि म्हणाली, आता एक वर्ष उरलंय पदवी मिळवायला, त्यामुळे मी खूपच बिझी असेन. मला माझा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे आणि माझ्या प्रोफेसरसोबत हॉस्पिटलच्या व्हिजिट्स पण आहेत. शिवाय आईचा छोटं स्टुडिओ चालवायला सुद्धा धडपड चालू आहे. पण आज तिने मला जे काही सोपवलंय ते पाहिल्यावर मला ते स्टुडिओ चालू ठेवण्याची अजूनच तीव्र इच्छा झाली आहे. त्या जागेत तिचे परिश्रम, तिचं प्रेम, तिचं सगळं आयुष्य भरलेलं आहे. क्षणभर शांततेनंतर करण म्हणाला, उद्या मला तुझ्या स्टुडिओवर घेऊन चल, कदाचित मी काही मदत करू शकेन. मायरा काही न बोलता त्याच्याकडे पाहत राहिली. करणने तिचं उत्तर न आल्यामुळे कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, काय झालं? विश्वास नाही वाटत तुला? ऐक ना, मी फक्त आठव्या वर्षी सुगंधा आजींबरोबर बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या मीटिंगला बसलो होतो. ती हसत म्हणाली. नाही, तसं काही नाही. मला बिझनेसचं काही कळत नाही. तुला मी पगार देऊन मदतीसाठी ठेवू का? करण थोडा थांबला आणि मग हसत म्हणाला, ठीक आहे, पण मी फक्त पार्ट टाईम काम करू शकतो. चालेल ना? मायरा हसत म्हणाली, चालेल. स्टुडिओ फार मोठा नाही, शिवाय सध्या धंदाही फारसा चालत नाही. भरतकाम म्हणजे आजकाल फार कमी लोकांची आवड आहे. आई गेल्यानंतर तिचे सगळे मदतनीस इतरांनी खेचून नेलेत. आता फक्त काही निष्ठावान पण सरासरी कामगार उरलेत. आम्ही फक्त खर्च भागवत आहोत सध्या. हे सांगताना तिला थोडा संकोच वाटत होता. करणने एका हाताने स्टेअरिंग पकडलेलं होतं आणि दुसऱ्या हाताने मायराच्या डोक्यावरून हलकेच हात फिरवला. तुला फक्त अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं आहे, बाकी सगळं मला सांभाळू दे. ती त्याच्या मोठ्या हातातून सुटत म्हणाली. बिझनेस चालवणं फार कष्टाचं काम आहे, त्यामुळे फायदा झाला तर तो सगळा तुझा. मला फक्त आईचं स्वप्न टिकवून ठेवायचं आहे. करणने हसत विचारलं, म्हणजे तू मला पगार देणार? मायराने गंभीरपणे मान हलवली. हे पुरेसं नाही, करणने हलक्या आवाजात म्हटलं. मायराला थोडं अपराधी वाटलं आणि ती म्हणाली, मग असं करूया, मी आजीची सेवा करेन. अर्ध वर्ष नाही, आयुष्यभर. चालेल? करणने पुन्हा नकारार्थी मान हलवली. मायराने ओठ चावले आणि थोडं घाबरत विचारलं, मग तूच सांग, तुला काय हवं आहे? करणने कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिलं आणि हळूच हसत म्हणाला, मला काहीच नको. मला फक्त तू माझ्यासोबत राहिली की पुरे आहे. मायराने आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं. त्या क्षणी सूर्यकिरणांनी त्याच्या चेहऱ्यावर उजळपणा निर्माण केला होता. त्याचे निष्पाप डोळे, गोड हसू, इतकं सगळं तेजस्वी वाटत होतं की तिला डोळे मिचकावे लागले. तिच्या नजरेत तो अक्षरशः चमकत होता. आई, तू बघतेस ना? तूच त्याला माझ्याजवळ पाठवलंस का? करण, स्वयंपाकघरात थोडंसं बघून येशील का? भाज्या आहेत का ते पाहशील का? मला ते खूप आवडतात. आणि हो, थोडासा फळांचा तुकड्यांचा प्लेट पण घेऊन ये बरं का. मायरा सिंगने उत्साहाने सांगत करणला सौम्य ढकलून तिथल्या लोकांपासून दूर केलं. हे पाहून करणची आत्या हसली. मग ती किंचित उपहासाने म्हणाली, सुगंधा वहिनी ही खरंच समजूतदार मुलगी आहे. हे ऐकून सुगंधा आजी चेहऱ्यावर नाराजी दिसून आली. शीलाने मायराकडे पाहत म्हणाली, मायरा, हो ना, काय गोड मुलगी आहे. करण महिलांच्या बाबतीत फारच चोखंदळ आहे. मी त्याच्यासाठी कितीही स्थळं आणली पण काहीच पसंत नाही पडलं त्याला. खरं सांगायचं तर आम्हाला वाटायला लागलं होतं की याच्या बाबतीत काहीतरी गडबड आहे. आणि बघा ना, एकदम सुंदर बायको घेऊन आला. अनिशा खवळून म्हणाली, आत्या, तुझं डोकं फिरलंय का? सुंदर बायको म्हणतेस? कुठे आहे ती सुंदर बायको? हिला बघून सुंदर म्हणतेस? ती आमच्या सोफियासमोर तर थोडीही धाऱ्याची नाही. अनिशा, सुगंधा आजीने रागाने तिच्यावर ओरडल्या. त्यांच्या अंगात थरथर झाली होती. मायरा पटकन पुढे आली आणि सुगंधा आजीच्या पाठीवर हात फिरवत काळजीने म्हणाली, आजी, सुगंधा आजीने मान हलवत तिला समजलं आहे असं सूचित केलं. मग मायरा हळू हसू लावत त्या अशिष्ट लोकांसमोर म्हणाली, मला वाटतं इथे सर्वांना मी आवडत नाही, पण माफ करा, माझं आणि करणचं लग्न झालं आहे आणि आता काही बदल होणार नाही. आणि हो, त्याने मला वचन दिलं आहे की जर आम्ही घटस्फोट घेतला, काहीही कारण असो, त्याच्या नावावरची सगळी मालमत्ता माझ्या नावावर होईल आणि आजीनेही याला संमती दिली आहे, असं म्हणून तिने सुगंधा आजीकडे अर्थपूर्ण नजरेने पाहिलं. सुगंधा आजीच्या चेहऱ्यावर हसू फुललं आणि त्या म्हणाल्या, होय, करणने अगदी ठामपणे सांगितलं आहे की ते दोघं कधीही वेगळं होणार नाहीत. फक्त मृत्यूच त्यांना वेगळं करू शकतो. हे दोघं खरंच परस्परांसाठी बनलेले आहेत. हे ऐकून दुसरी वडीलधारी आत्या संतापाने लालबुंद झाली. अनिशाने तिरस्काराने मायराकडे पाहत उंच आवाजात म्हणाली, माझा भाऊ आणि सोफिया एकत्र होते. तुला काय मनोरंजन क्षेत्रातलं काहीच माहिती नाही का? सोफियाने वचन दिलं आहे की ती पुरस्कार जिंकल्यावर त्याच्याशी लग्न करेल. मायरा गोड हसत म्हणाली, असं का? आता मी काय करू? दुर्दैवाने मी आधीच त्याच्याशी लग्न केलं. सोफिया करणशी लग्न करू इच्छिते. फार उशीर झाला वाटतं. पुढच्या वेळेस संधी मिळाल्यावर तिने ती हातची जाऊ देऊ नये. तू तू निर्लज्ज आहेस. अनिशाचा चेहरा रागाने पांढरट झाला. मायरा मात्र शांत हसली आणि म्हणाली, निर्लज्जपणा करत असलेल्या लोकांसमोर थोडा निर्लज्जपणा दाखवला तर काय वावगं? नाहीतर लोक मला पायदळी तुडवतील. कोणी माझा नवरा हिसकावून घ्यायला येईल आणि मी गप्प बसून पाहायचं का? माफ करा, मी इतकी उदार नाही. मिसेस सिंघानिया, तुम्हाला काय वाटतं? तू. अनिशा तिच्या बोलण्यावर काहीच उत्तर देऊ शकली नाही. सुगंधा आजीने मायराचा हात पकडला आणि हसत म्हणाल्या, हो मायरा, तू अगदी बरोबर बोललीस. यावेळी टीना त्याने रागाने म्हणाली, सुगंधा, हीच तुझी सून आहे? काय अशिक्षित स्त्री आहे. करणची बायको ही भविष्यात आपल्या कुटुंबाची प्रमुख होईल. तुला खरंच वाटतं का की ही मुलगी हे सगळं सांभाळू शकेल? सुगंधा आजीने टीनाकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाल्या, करणने तिला निवडलंय म्हणजे ती ते योग्यतेने पार पाडेल. तुला शंका असेल तर करणला विचार की तो जबाबदारी सोडेल का? खरं तर मलाही वाटतं कधी कधी त्याच्यावर इतकं ओझं असायला नको. हे ऐकून टीना गप्प झाली. शीला पटकन हसत म्हणाली, सुगंधा वहिनी, गैरसमज करून घेऊ नका. करण आपल्या कुटुंबात सगळ्यात हुशार आहे, म्हणून त्याच्यासाठी निवड करताना सगळेच काळजी घेतात. टीना मावशी थोडी सरळ बोलते, त्यामुळे मनावर घेऊ नका. मला वाटतं मायरा चांगली मुलगी आहे. इतक्या गोडपणे ती तुमच्याशी वागत आहे हेच तिचं मोठेपणा आहे. मायरा, करण खूपच आईवडिलांवर प्रेम करणारा आहे. जर तू आजींचं मन जिंकलंस तर तो तुला कायम आदर आणि प्रेम देईल, असं म्हणून तिने आपल्या तोंडावर हात ठेवून हसली. टीना आणि सरिताने एकमेकांकडे पाहून जबरदस्तीने हसण्याचा प्रयत्न केला. मायरा, जी आता सुगंधा आजीच्या मागे उभी होती, तिने त्यांच्या पाठीवर काही ॲक्युप्रेशर पॉइंट्स दाबले आणि मग हसून म्हणाली, माझ्याकडे फार काही नाही, पण नशीब आहे. करण माझ्यावर प्रेम करतो आणि आजी मला त्यांच्या नातीसारखं प्रेम देतात. आता तर करणलाच आमच्या जवळिकेचा हेवा वाटतो. तर यानंतर पुढे काय होते ते पहा प्रीत भाग्याची या आपल्या पुढच्या कथेमध्ये. तोपर्यंत आजचे हे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.